जेव्हा न्यायाधीश अशा लोकांबरोबर जर होळी खेळत असतील तर चुकीचं कुठेतरी मेसेज जातो की आत्ताच्या घटकेला ही जी सुनावणी आहे ही यांच्याकडनं बदलून दुसऱ्या न्यायाधीशांकडे द्यावी. मग ते सुरेश धस असो, धनंजय मुंडे असो, संदीप क्षीरसागर असो, बजरंग सोनवणे असो, ही जी सगळी माणसं आहेत ती कोण आहेत? ती सगळीच्या सगळी शरद पवारांच्या तालमीत वाढलेली, त्यांच्याच पक्षातली माणसं आहेत. सुरेश धस एकदा नाही अनेक वेळा खोटं बोलतात. आधी ते म्हणाले सतीश भोसले माझा कार्यकर्ता नाही, मग म्हणाले आहे, मग धनंजय मुंडे यांना मी भेटलोच नाही, मग ते कळतंय की एकदाच नाही दोनदा भेटले आणि एकदा तर 4.5 तास भेटले. वन विभागाने त्यांना जी नोटीस बजावली, एवढे वर्ष वन विभागाला काही कळत नाही, 10-10 वर्ष 2015 मध्ये बांधलेलं घर 2025 पर्यंत त्यांना दिसत नाही. अचानकपणे जेव्हा हा सगळा मुद्दा बाहेर येतो तेव्हा नोटीस देतात त्यांना 11 मार्चला, 7 दिवसाची नोटीस दिली, पण तिसऱ्याच दिवशी जर त्याच्यावर कारवाई केली तर वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा धारेवर धरलं पाहिजे, त्यांना पण विचारलं पाहिजे की बाबा तुम्ही 7 दिवसाची नोटीस दिली होती, घर खाली करायला त्यांना वेळ का दिला नाही? जर कायद्याप्रमाणे वागायला लागतं ती अपेक्षा तुमच्याकडनं देखील आहे आणि तुम्ही जर हे केलं नसेल तर त्यांना सुद्धा जाब विचारला पाहिजे, याच्यात काहीच शंका नाही.
नमस्कार, महाराष्ट्र टाइम्सच्या या लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण बघतोय संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये एक मोठा ट्विस्ट आलेला पाहायला मिळतोय. अंजली दमानिया जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी एक ट्विट केलंय, फोटो ट्विट केले आहेत. एकंदरीत प्रकरण काय आहे ते जाणून घेऊया. ताई, महाराष्ट्र टाइम्समध्ये स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद.
तुम्ही एक ट्विट केलंय, बीड प्रकरण परत चर्चेत झालंय.
कसं झालंय की दोन अधिकारी हे का न्यायाधीशांबरोबर होळी खेळतानाची काही पिक्चर्स आणि एक व्हिडिओ मला तिथल्या पत्रकारांनी पाठवला आणि ते बघून आधी मला धक्काच बसला, कारण हे जे दोन अधिकारी आहेत ते कोण आहेत? तर त्याच्यापैकी राजेश पाटील हे असे अधिकारी होते जे ज्या दिवशी 29 नोव्हेंबरला खंडणी मागण्यात आली होती तर आणि ती पूर्ण टोळी म्हणजे अगदी सुदर्शन घुळे, वाल्मिक कराड, विष्णू चाटे, कृष्णा आंधळे सगळेच्या सगळे उपस्थित होते. त्यांच्याबरोबर जो अधिकारी होता तो म्हणजे राजेश पाटील. तर असा अधिकारी आणि दुसरा म्हणजे प्रशांत महाजन, तर पदोपदी आरोपींना मदत करणारे, अगदी हो, आणि म्हणजे पदोपदी आरोपींना मदत करणारे आणि ज्या दिवशी तिरंगामध्ये कट रचला गेला तिथे उपस्थित असणारे जे अधिकारी ते प्रशांत महाजन, हे जर न्यायाधीशांना भेटतायत तर मला ते खूप असं डिस्टर्बिंग झालं.
निलंबित अधिकारी होते.
कारण न्यायाधीशांकडनं आपण एक अपेक्षा ठेवतो की बाबा आपण काय म्हणतो की न्याय, न्याय देवता, आपण त्याला देवता का म्हणतो, कारण तिथून नथिंग बट न्याय is expected. तर तसं न होता जेव्हा न्यायाधीश अशा लोकांबरोबर जर होळी खेळत असतील तर चुकीचं कुठेतरी मेसेज जातो लोकांमध्ये, कारण आत्ताच्या घटकेला ही जी माणसं आहेत त्यांना सह आरोपी करा म्हणून मी मागणी केली आहे. आता राजेश पाटील म्हणा, प्रशांत महाजन म्हणा, बारगळ म्हणा, बालाजी तांदळे म्हणा, शिवलिंग मोराळे म्हणा, या सगळ्यांना सह आरोपी करा आणि आत्ताच्या घटकेला यांचं नाव चार्जशीटमध्ये सुद्धा नाहीये. तर हे सगळं जे होताना दिसतंय ते बघून मला खरंच खूप धक्कादायक वाटतंय. आणि म्हणून मी ॲक्च्युली ठरवलंय की मी आता आजच लॉ अँड ज्युडिशरीला पत्र लिहिणार आहे आणि तेच पत्र मी प्रिन्सिपल जजना पण पाठवणार आहे, जे रॉस्टर बनवतात, की आत्ताच्या घटकेला ही जी सुनावणी आहे ही यांच्याकडनं बदलून दुसऱ्या न्यायाधीशांकडे द्यावी. त्यांना पण एक थोडासा धडा मिळेल की याच्या पुढे त्यांनी जसं वागणं अपेक्षित आहे त्यांच्याकडनं, जनतेकडचं म्हणा किंवा इतरांचा जो दृष्टिकोन आहे त्यांच्याकडे बघण्याचा, तर त्यांनी ती नैतिकता ठेवून त्यांनी वागणं अपेक्षित आहे, असं मला त्यातनं मेसेज त्यांना द्यायचा आहे.
नैतिकतेवरून आठवलंय की मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं होतं की नैतिकतेचा या मॅटरमध्ये एकंदरीतच अधपतन झालेला नाही आहे. मग हे काय नेमकं सुरू आहे ते?
नाही, एकदा नाही अनेक वेळा झालेलं आपण बघतोय, पण असो, मुख्यमंत्र्यांना काय अर्ध्या गोष्टी माहिती असतात, बहुतेक गोष्टी माहिती पण नसतात किंवा माहिती असून कानाडोळा करायचा असतो, तर त्याच्याकडे नको जाऊया आपण. पण आत्ताच्या घटकेला इथे पदोपदी होताना आपल्याला दिसतंय. अगदी ज्या दिवशी म्हणजे हत्या झाली त्याच्या आधीपासून मी तर म्हणते की जर मेमध्ये कारवाई झाली असती, मेमध्ये पहिल्यांदा म्हणजे खंडणी मागण्यात आली, 28 मेला अवादाच्या कर्मचाऱ्याचं अपहरण देखील करण्यात आलं, त्यानंतर जूनमध्ये मागण्यात आली, सातपुडा बंगल्यामध्ये मागण्यात आली, जगमित्रच्या कार्यालयात मागण्यात आली. अगदी 29 तारखेला जरी त्या राजेश पाटीलनी जर त्याचं काम केलं असतं आणि जर यांच्याविरुद्ध त्याच्या त्या दिवशी खंडणीचा आरोप गुन्हा नोंदवला असता आणि त्यांना अटक केली असती तिथल्या तिथे, तर संतोष देशमुखांचे प्राण वाचले असते. पण ती नैतिकता त्यांनी देखील तेव्हा दाखवली नाही. आणि त्यानंतर आपण बघतोय की अगदी SIT मधले ते सगळे अधिकारी म्हणा, कशी बडदास्त कराडची ठेवली गेली ते म्हणा, नैतिकता कोणाकडे आता उरली आहे? आणि जर मुख्यमंत्री असं म्हणत असतील तर त्यांनाच प्रश्न विचारा की कोणाकडनं तुम्ही म्हणताय की झालेलं नाहीये, हे जे म्हणतायत तर ते कोणी केलेलं नाहीये, सगळ्यांनीच करताना आपल्याला दिसतंय.
अंजलीताई, दुसरा प्रश्न होता माझा. शरद पवार जे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत, थोड्या वेळापूर्वी बारामतीमध्ये म्हणत होते, बारामतीमधून त्यांनी एकंदरीतच धनंजय मुंडेंवरती निशाणा साधलाय. ते म्हणतायत या एकंदरीतच प्रकरणामध्ये कायद्याचा गैरवापर केला गेला.
आता कायद्याचा गैरवापर केला गेला याच्यात काहीच शंका नाहीये, पण मला असं वाटतंय की ही जी माणसं आहेत ही कोणाची माणसं आहेत? आता बीडमध्ये अमुक गोष्टी चुकीच्या घडल्या आहेत असं जे त्यांचं म्हणणं आहे, तर त्या चुकीच्या घडवणारी ही जी माणसं आहेत, मग ते सुरेश धस असो, धनंजय मुंडे असो, संदीप क्षीरसागर असो, बजरंग सोनवणे असो, ही जी सगळी माणसं आहेत ती कोण आहेत? ती सगळीच्या सगळी शरद पवारांच्या तालमीत वाढलेली, त्यांच्याच पक्षातली माणसं आहेत. आज सुरेश धस भाजपत आहेत, आज धनंजय मुंडे अजित पवार गटात आहेत, पण आधी सगळी यांच्याच गटातली माणसं होती.
राष्ट्रवादीमध्ये
पदोपदी यांना वाचवलं त्यांनी. आधी तेच म्हणाले होते की धनंजय मुंडेला मी एक नाही अनेक वेळा वाचवलं, पण न वाचवता जर त्यांना तेव्हाच शिक्षा त्यांनी दिली असती कायद्याप्रमाणे, तर पाठीशी न घालता, तर आज हे दिवस पूर्ण बीडला पण बघायला लागले नसते, तिथल्या लोकांनाही बघायला लागले नसते.
पाठीशी न घालता. आपले धस यांचे समर्थक आहेत आशिष विशाल यांना मारहाण करताना पाहायला एकंदरीत व्हिडिओ मिळाला आहे. कसं बघताय जरांगे आणि एकंदरीत सुरेश धस यांचा सामना दिसतोय?
नाही, आशिष विशाल यांच्या आपण तीन गोष्टीकडे बघितलं पाहिजे. एक म्हणजे सुरेश धस आधी म्हणाले हे माझे कार्यकर्ते नाही आहेत, मग आपल्याला कळतंय की आता त्यांनी एक पत्र लिहिलंय आणि कोण ढेपे म्हणून पत्रकार आहे त्यांच्या विरुद्ध त्यांनी लिहिलंय की त्यांना जे आशिष विशाल आहेत ते माझे सहकारी आहेत आणि त्यांच्या विरुद्ध हे सदोदित बातम्या लावतायत, तर त्याची चौकशी व्हावी, त्यांच्यावर कारवाई होऊन येत्या अधिवेशनाच्या म्हणजे पावसाळी अधिवेशनाच्या आत ते करून मला त्याच्या तुम्ही इंटिमेट करा, असं पत्र जे त्यांनी लिहिलंय त्याच्यावरनं दिसतंय की बाबा सुरेश धस एकदा नाही अनेक वेळा खोटं बोलतात. आधी ते म्हणाले सतीश भोसले माझा कार्यकर्ता नाही, मग म्हणाले आहे, मग धनंजय मुंडे यांना मी भेटलोच नाही, मग ते कळतंय की एकदाच नाही दोनदा भेटले आणि एकदा तर 4.5 तास भेटले. तर ते किती खोटं आणि कंटिन्युअस बोलतात हे आपल्याला या पदोपदी दिसतंय. तर हे जे अशोक विशाल होते हे त्यांचे सहकारी होते याच्यावरनं स्पष्ट झाले. मुद्दा नंबर 2, हे विशाल कोण होते? अशोक विशाल जे होते त्यांनी हे गोळा केलेला पैसा गेला कुठे? कारण त्यांच्या आत्ता बँक खात्यात 2 कोटीचा FD आहे, त्यांची अमुक 19-20 लाखाची गाडी आहे, असं जे बाहेर येतंय त्याच्यावरनं यांच्याकडे पैसा आहे, कुठून आला, स्रोत सांगणं गरजेचं आहे. आणि हा जो गोळा केलेला पैसा होता तो गेला कुठे, हा त्यातला दुसरा भाग झाला. कारण हा पैसा ना देशमुख कुटुंबाला दिलाय की त्यांनी मोर्चात वापरलाय हे त्यांना एक्सप्लेन करणं गरजेचं आहे, कारण तो लोकांचा पैसा होता. तिसरी गोष्ट की त्यांना जे जरांगे पाटलांच्या ज्या कार्यकर्त्यांनी त्यांची बेदम मारहाण केली, मला तर वाटतं हे देखील किती चुकीचं आहे. कारण प्रत्येकाने असा कायदा हातात घेऊन जर मारहाण केली तर पोलीस स्टेशन आता बंद करा. मग एक जरांगे पाटलांचं पोलीस स्टेशन किंवा धसांचं किंवा मुंडेंचं, कराडचं असं सुरू करा ना. कारण कोणी कोणाला मारायचं हे जर कायद्याने ठरणार नसेल, कायद्याने त्यांना शिक्षा मिळणार नसेल, तर आता आपण काय करतोय याचा विचार या सगळ्या नेत्यांनी करणं गरजेचं आहे.
आणि अशा प्रकारच्या घटनांनी एकंदरीतच कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह आहे आणि विशेषतः फडणवीसांच्याकडे गृहमंत्री आहे.
मला असं वाटतं की सिरियसली महाराष्ट्राला एक सिरियस गृहमंत्री असणं गरजेचं आहे. आत्ताच्या घटकेला त्यांचा कोणावर विश्वास नाहीये, पण त्यांनी आत्ताची कायदा आणि सुव्यवस्था अतिशय विचित्र परिस्थितीत आहे आणि महाराष्ट्रात वाढती दहशत बघून मला असं वाटतं की त्यांनी याच्यावर काहीतरी ठोस निर्णय घेतले पाहिजे.
दुसरीकडे खोक्याचं घर पेटवण्यात आलंय, बुलडोजर फिरवण्यात आलंय, परिवार रस्त्यावर आलाय.
मला तर खरंच डोळ्यात पाणी आलं ते बघून की आधी त्यांना त्यांचं घर बुलडोज केलं आणि त्यानंतर ते जाळलं गेलं आणि एवढंच नाही तर त्या सगळ्या गोष्टी ज्या घरातल्या होत्या त्या बाहेर रस्त्यावर फेकलेल्या होत्या, अगदी त्यांचा रॅशनपासून सगळं फेकलेलं होतं. ते बघून खरंच वाईट वाटलं, कारण मला काही लोक परळीतली भेटायला आली होती आणि त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा खोक्याकडे तो मुकादम होता आणि अमुक पैसे त्याचे त्याला मिळायचे, उचल जी मिळते ती, आणि त्याची ते रील्स बनवायचा. पण त्याच्याकडे असणारा हा त्यातला एक भाग झाला, पण त्याच्याकडे असणारं सोनं म्हणा, तो जे अगदी वरपासनं खालपर्यंत सोन्याचे हार घालायचे, हेलिकॉप्टरमधनं उतरणं म्हणा, वाटेल तेवढे मोबाईल जाऊन घेणं म्हणा, त्याच्यावरनं कळतंय की पैसा तर होता, आता कुठून आला ते तोच सांगू शकतो. पण हे सगळं होताना त्याचे जे गुन्हे केलेत त्यांनी, जे पायाला म्हणजे बॅटनी मारणं म्हणा किंवा त्यांचे दात जे त्यांनी सगळे तोडून टाकले, शाळेत जाऊन जे धमकीचं दिलं, त्याच्यात त्याच्या मागची भावना काही असो, पण कायदा हातात घेऊन त्यांनी वाटेल तसं वागणं हे चुकीचं आहे आणि त्याची शिक्षा त्याला झाली पाहिजे, त्याच्यात काहीच शंका नाही. दुसरी गोष्ट की आता वन विभागाने त्यांना जी नोटीस बजावली, एवढे वर्ष वन विभागाला काही कळत नाही, 10-10 वर्ष 2015 मध्ये बांधलेलं घर 2025 पर्यंत त्यांना दिसत नाही. अचानकपणे जेव्हा हा सगळा मुद्दा बाहेर येतो तेव्हा नोटीस देतात त्यांना 11 मार्चला, 7 दिवसाची नोटीस दिली आहे, पण तिसऱ्याच दिवशी जर त्याच्यावर कारवाई केली तर वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा धारेवर धरलं पाहिजे, त्यांना पण विचारलं पाहिजे की बाबा तुम्ही 7 दिवसाची नोटीस दिली होती, घर खाली करायला त्यांना वेळ का दिला नाही? जर कायद्याप्रमाणे वागायला लागतं ती अपेक्षा तुमच्याकडनं देखील आहे आणि तुम्ही जर हे केलं नसेल तर त्यांना सुद्धा जाब विचारला पाहिजे, याच्यात काहीच शंका नाही.
सतीश भोसले उर्फ खोक्याची भाची आहे कोमल काळे, तिचं म्हणणं असं आहे की माझ्या मामाचे चुकीचे व्हिडिओ व्हायरल केले गेले, माझ्या मामाने कधीही चुकीचे काम केले नाही.
नाही, आता ती भाची आहे, तिला मामाबद्दल आदर वाटणं, प्रेम वाटणं योग्य आहे, पण चुकीची कामं त्यांनी नक्कीच केलेली आहेत, पण आणि त्याची त्यांना शिक्षा देखील झाली पाहिजे. पण त्यांच्या घरावर जे झालं, जी जाळपोळ झाली, ज्या महिलांना देखील मारहाण केली गेली, राशन जे रस्त्यावर फेकलं गेलं, ते डेफिनेटली चुकीचं झालंय आणि त्याच्याविरुद्ध ज्यांनी ज्यांनी केलं त्यांच्याविरुद्ध कारवाई ही झालीच पाहिजे.
काँग्रेसच्या माजी मंत्री आहेत यशोमती ठाकूर यांचा मोठा दावा आज पुढे आलाय किंवा काल त्यांनी केलाय. त्या म्हणतात की पुढील 100 दिवसात परत एका मंत्र्याचा राजीनामा अपेक्षित आहे.
नाही, आता त्या कोणाबद्दल बोलतायत मला खरंच माहीत नाही. पण आत्ताच्या घटकेला मला असं वाटतं की सगळे जे मंत्री जे जेवढे जेवढे घेतले गेलेत त्याच्यापैकी बहुतांश मंत्री यांच्यावर अतिशय सिरियस असे क्रिमिनल गुन्हे आहेत आणि अशांना एक तर मंत्रिपद देण्याची गरजच काय असा प्रश्न पडतो. जसे जयकुमार गोरे यांच्या विरुद्ध सुद्धा त्यांनी जी कृत्य केली आहे ती इतकी अश्लील, इतकी घृणास्पद आहेत. असं असताना यांना मंत्री केलं गेलंय. आणि हेच नाही, संजय राठोड म्हणा, आता धनंजय मुंडे म्हणा, कितीतरी असे मंत्री आहेत ज्यांच्यावर अतिशय म्हणजे ज्याला आपण सिरियस क्रिमिनल ऑफेन्सेस म्हणतो असं असताना, कारण फॅक्ट आहे की ADRचा रिपोर्ट म्हणतोय 288 पैकी 118वर सिरियस क्रिमिनल ऑफेन्सेस आहेत आणि अशांविरुद्ध कारवाई झालीच पाहिजे.
अंजलीताई, सुरुवातीपासून आपण या प्रकरणात बघितलं गेलं तर सुरुवातीला धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या संबंधित व्हिडिओ बाहेर येत होते. आता सुरेश धसांच्या विरोधात बाहेर येत आहेत. वरचढ ठरण्याची एकंदरीत घोडदौड दिसते यामध्ये.
नाही, मला तर पूर्ण महाराष्ट्रातनं येत आहेत, लातूरमधनं, सोलापूरमधनं, अहिल्यानगरवरनं, सगळीकडनं येत आहेत की प्रत्येकजण तेच म्हणतोय, ताई तुम्ही तिथे मुंडे आणि कराड म्हणताय, इथे आमचा आमदारही तसाच आहे, त्याची पण तशीच टोळी आहे आणि त्यांनी पण अशीच गुंडागिर्दी करतायत. लोकांच्या जमिनी बळकावणं, पोलीस तक्रार न घेणं, आयडेंटिकल सगळ्या जिल्ह्यांमध्ये होत आहे. बहुतेक जिल्ह्यांमधनं मला अशी प्रकरणं येत आहेत. त्याच्यावरनं दिसतंच आहे की कायदा आणि सुव्यवस्थेच्या तर पूर्ण धिंडवडे वाजले आहेत आत्ताच्या
म्हणजे सगळ्याच ठिकाणी आका आहेत.
सगळीकडे आका आहेत, सगळीकडे आमदार आहेत आणि जे हेच कृत्य करताना दिसत आहेत.
धन्यवाद.